नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे आज आपण बनवणार आहोत पालक पनीरचे पराठे. हा पालक पनीरची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण याचे पराठे आज आपण इथे बनवणार आहोत. तर इथे एक जुडी पालक, त्यानंतर बेडगी लाल मिरची, त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि काही लसणाच्या पाकळ्या टाकून आपल्याला हे जवळपास दहा ते पंधरा मिनिटापर्यंत छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एका वाडग्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि एक वाटी बेसनाचं पीठ हे घेतलं. त्यानंतर जी प्युरी आपण तयार करून घेतलेली होती पनीर आणि हिरव्या मिरची वगैरे ती इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये टाकून घेतलेली आहे हळद, लाल मिरची, धने जिरे पावडर, त्यानंतर इथे टाकून घेतलेलं आहे कसुरी मेथी. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण की मी ते हिरव्या मिरचींचा पण वापर केलेला आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे जवळपास पाव किलोच्या आसपास मी पनीर घेतलेलं आहे. पनीरला अशा प्रकारे आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण जे पनीर आहे ते किसून झाल्यानंतर याला छानपैकी मिक्स करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. जेवढी प्युरी आपण केलेली होती त्या प्युरीमध्ये पहिले कणिक मळून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा तेल टाकून याला छानपैकी मळून मळून घ्यायचं आहे आणि जवळपास याला पाच ते दहा मिनटं रेस्टवरती ठेवायचं आहे पिठाला. त्यानंतर तुम्ही बघू शकता पोळपाटावरती थोडं तेल लावून हा जो गोळा आहे याला सगळं एकजीव करायचा. तुम्ही बघू शकता रंगही किती सुरेख आलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. मुलं बराच वेळ पालकाची भाजी खायला काचकूच करतात किंवा त्यांना आवडत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही पालक पनीरचे पराठे नक्की बनवून बघा, मुलांना नक्की आवडतील. तुम्ही त्यांना डब्याला देऊ शकता, रात्रीच्या जेवणाला खाऊ शकतात किंवा तुम्ही दुपारच्या सुद्धा जेवणाला हे खाऊ शकतात. अतिशय पौष्टिक असे हे पराठे इथे तयार होत आहेत आणि त्यातल्या त्यात हे पराठे आपण इथे बटरमध्ये शेकणार आहोत की जेणेकरून याचा स्वाद अजूनच छान होईल. तुम्ही इथे बघू शकता की हे जे पराठे आहेत हे दोघी बाजूंकडनं आपल्याला बटरमध्ये छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता रंगही किती सुरेख आलेला आहे. त्यानंतर इथे पुन्हा तुम्हाला एक पराठा मी भाजून दाखवते आणि अशा प्रकारे तुम्हीही हे पालक पनीरचे पराठे नक्की बनवून बघा. एकदम नवीन रेसिपी आहे आणि खायला म्हणाल आणि चवीला म्हणाल तर अतिशय अप्रतिम आणि सगळ्यात पौष्टिक असे हे पराठे बनवून इथे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता काय सुंदर रंगही आणि खायलाही अतिशय अप्रतिम. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला सबस्क्राईबही करा.